आहे का पाऊस पाणी तुमच्याकड? आमच्याकडे तर आज दुपारपासून आहे बघा. काय घरातनं बाहेर निघाई ना, चित्राबाच बघाई नाही, पण पाऊस पण पाहिजेलच का नाही सांगा. होती आपदा मान्य आहे, पण आज बघा लय जेड्यावणी झालं. येड्यावणी म्हणजे आज माझी चित्राबाने जी आपदा केली, मै सुटून शिना लोकांच्या धानात गेली. गेली ती गेली, बारक्या मकत गेली. त्यांचं किती नुकसान झालं. ती ताया म्हणजे ताय एवढाय लागल्या लय मायापाशी, कविता ताय नीट बांधत जावा. पण माझी पण चुकी नव्हती आणि त्यांची पण चुकी नव्हती आणि त्या म्हशीची पण चूक नव्हती. दावा तिनं तोडलं नाही काय नाही, दावा जे मुरकीतनं आपण बांधतो तिथनंच सुटलं होतं, त्यामुळं म्हैस सुटून शिना गेली. आता तिला दिसल्यावर ती खाणार आहे जित्राबाई शेवटी. पण वाईट वाटायला लागलं, तिची मका त्या ताईची दोन्ही ईत आपल्या पाया म्हणजे हाता एवढी ही झालेली होती, ती खाल्ली, परत ऊस खाल्ला, त्यांच्या रानात नाचली, त्यामुळं त्यांचं लय नुकसान झालं. आता सुटलंय, आपण जित्राबापाशी नव्हतो, त्यामुळं कुणालाच काय करता येत नाही. धड त्यांना पण काय करता येत नाही आणि मला पण काय करता येत नाही. मी बरं लवकर गेली रा रानात दुपारच्या टायमिंगला गेली म्हणून मला कळलं तर की म्हैस आपली सुटली म्हणून शिना. जर मी गेली नसती तर आईबाईचं त्या अजून किती खाल्लं असतं, किती नुकसानकी झाली असती काय माहित आहे सांगा. लय त्या एवढं तोंड करून उभारले त्या ताई, मलाच वाईट वाटायला लागलं. जरा आपलंच कुणच्या म्हणजे दुसऱ्या कुणाच्या चित्राबानं जर खाल्लं असतं तर आपल्याला किती तळमळ वाटली असती. कारण की बारक्या लेकराला कसं जपतो तसं पिकाला आपण जपतो, सगळेच जपतो. आता आमचं पीक असतं तर आम्ही जपलं नसतं का, तसंच त्यांचं पण आहे. त्या म्हणल्या कविता ताई मोठं असतं पीक, म्हशीनं खाल्लं असतं तिचं पोट तर भरलं असतं, धड तिच्या पण ह्याला नाही ना आपला पण फायदा नाही. तर जरा ध्यान देऊन बांधत जावा. तर आता उद्यापासून बघा लक्ष द्यावं लागणार आहे, नीट दा बांधावं लागणार आहे. कारण की कोणाचंही असू द्या, नुकसान आपल्यामुळं होऊ नये का चुकीचं आहे सांगा. माझ्या आज हलगर्जीमुळं हे असं झालंय. आणि त्या ताई मला एक शब्द सुद्धा वाकडा बोलल्या नाही. त्या त्यांचं ऊस खाल्लं, मका खाल्लं, त्यांच्या रानातनं सगळ्या नाचली, पण त्या ताई मला एका शब्दानं सुद्धा वाईट काय बोलल्या नाही. त्या उलट मलाच म्हणायला लागल्या, कविता ताई ऊस न्या जावा, गावात न्या जावा, ऊसात लय गावात आहे. हाय ती आजकालच्या जे म्हणजे जगात पण मोठ्या मनाची माणसं आहेत ती. त्या ताईचं खरंच मला लय भारी वाटलं आज. मला लय टेन्शन आलतं, वाटायचं आता ह्या मला काय तर म्हणते त्या गायकी, म्हणजे भ्या वाटत होतं. आता कुणाचं जरी नुकसान झाल्यावर कुणाला तर बरं वाटेल का सांगा, टेन्शन येणार आहे. पण त्या हसत माझ्या संग बोलत होत्या, त्यांच्या चेहऱ्यावर वयस सुद्धा अशी निराशा नव्हती किंवा टेन्शन नव्हतं. वाईट वाटत होतं त्यांना की त्यांची मका खाल्ली, ऊस खाल्ला. पण तेवढ्या पण टेन्शनमधनं त्या चांगल्या बोलल्या, त्याचं मला भारी वाटलं. पण वाईट वाटायला लागलं की आपल्या एका चुकीमुळं त्यांचं एवढं मोठं नुकसानकी झाली. त्या त्यातनं पण थांबल्या, माझ्या संग बोलल्या, मलाच विचारत होत्या हाय का बरं, दिसत नाही येत नाही. बघा त्या ताईचं खरंच आज मला लय माया ये, म्हणजे आलतीच तिथं. त्या जेव्हा बोलत होत्या का नाही माझ्या संग तेव्हा त्यांचं एक त्या बोलत होते इतकं भारी की मी त्यांना विचारलं पण नाही किती खाल्लं आणि काय झालं, त्यांच्या संगच बोलत राहिली. सुख दुःख असतंच घेऊ म्हणते ती गेल्या दिवसातनं भेटल्यावर माणूस शेवटी मैत्रीण जरी म्हणलं तर चालत, बोलतच बसतं. तसं ती म्हशीला धरून शिना आम्ही दोघी बोलतच थांबलो. त्यातनं पण मला म्हणल्या म्हणजे म्हणजे त्यांना मी म्हणलं वैरण नाही, तर मला म्हणल्या कविता ताई ऊस हाय आपला, न्या जावा. त्या न्या म्हणल्या म्हणून आपण लगेच आणणं ही बरोबर नाही. हा आता गावात ही नेणं काढून शिना ही शक्य आहे, ही नेन म्हणलं गावात मी ताय काढून शिना तुमच्या ऊसात गावात हाय तर मी गावात नेन, कारण की जिथं आपली म्हैस बांधली होती त्या बांधापासूनच पुढं तळ्यातनं त्यांचं रान लागतं या. बघा की एवढं मशीन खाऊन एवढं त्यांचं मशीन खाल्लं थोडं, पण नाचून शिना पिकाचं नासलंय केला, कारण की सोड येसनीपासून सुटल्यामुळं तिनं सगळा धिंगाणा केला, शेंगानं म्हणा लुळून म्हणा नाचून पळून शिना, त्यामुळं लय नुकसानकी झाली त्यांची. जर मला वाटलेलं मी जर त्या ठिकाणला असती आणि जर आपल्या पिकात असं कुणी केलं असतं तर मी गप बसली असती का असं वाटायला लागलं. त्या जेव्हा माझ्या संग हसत बोलत होत्या का नाही त्यावेळेस मला तसं वाटायला लागलं. त्यामुळं चुका होते त्या प्रत्येकाकडं, पण ती हसत जर आपण बोललो, हसत एकामेकाला जर सांगितलं तर गैरसमज होत नाही तर, पण मन पण दुखत नाही ती, एकामेकापासून लांब पण माणसं होत नाही ती, बरोबर आहे का नाही? आज त्यांच्याकडं मला एक नवीन असं बघाय भेटलं, त्यांच्यातनं शिकाय भेटलं की एवढं त्यांचं नुकसान करून सुद्धा पण त्यांनी माझ्या संग इतकं भारी बोलल्या, मला एवढं चांगलं सांगितलं काही तर ताय लक्ष देत जावा, जरा ध्यान ठेवा, दुसरं काय नाही. त्या पण आपल्यासारख्याच गरीब आहेत त्या, त्या काय एवढ्या श्रीमंत नाहीत त्या, पण सांगण्याला आणि बोलण्याला पण फरक असतो. एखादी म्हणली असती का गं तुला नीट बांधा येत नाही का, माझं पीक पिकात तुझी म्हैस सगळी नाचली म्हणली असती एखादी, एखादी काय मी जरी असती तरी म्हणली असती, कारण की पिकाचं नुकसान की झाल्यावर माणसाला टेन्शन येतं व काय काय म्हणून लागत नाही सांगा. त्या पिकाला टाकल्यापासनं काढोस्तोवर मुलकाचा खर्च होतोय, खाजं म्हणा, बी भरणी म्हणा, तुम्हाला सांगते रोजगारी म्हणा, ट्रॅक्टरचं भाडं म्हणा, काय एक लागत नाही. त्यातनं पण माणूस करतंयच. त्यांना वाईट वाटलं होतं बरं का, पण त्यांनी मला दाखवून दिलं नाही की त्यांना वाईट वाटलंय, टेन्शन आलंय. त्यांना पण कोणतरी विचारणार असणारच आहेत की. आपल्याला एवढं विचारते ती, आपल्याला एवढं बोलते ती म्हणल्यावर त्यांना पण कोणतरी बोलणार असणार आहे का ना? तरी पण त्या मला काही सुद्धा बोलल्या नाही त्या. उलट माया संग हसून बोलल्या त्या. हाक मारून सांगितलं, मी इकडं तिकडं म्हैस हुडकत होती. कविता ताय म्हैस आमच्या रानात आली या, लय धिंगाणा केला या, या लवकर. म्हशीनं त्यांना पण धरू दिलं नाही, त्यामुळं मला तिथपर्यंत पळत जावं लागितलं. म्हशीला धरलं, आणून बांधलं. मी तिथनं येस तर त्या तिथंच उभा होत्या. त्यांना वाटत होतं मी म्हैस बांधून शिना अजून त्यांच्यापाशी बोलायला जाते काय की, पण पाऊस तिकडे येत होता, त्यामुळं म्हैस बांधली तळ्याच्या भराव्यावरून माझी मी निघून आली. परत त्या थांबल्या थांबल्या निघून गेल्या. बघा किती भारी त्यांचं म्हणजे मन स्वभाव. त्यांनी दाखवून कसलंच दिलं नाही मला की असं तुमच्यामुळं झालंय, आता मला घरी कोण तर काय तर म्हणल. कायच म्हणलं नाही ते. त्या निघून गेल्या. त्यांना पण विचारणार आहेत ती, दोन पोरं आहेत ती, नवरा आहे. आपल्यावरूनच विचार करा की आज जरा काय झालं की लगे म्हणते ती तू झोपली होती काय, तो लक्ष दिलं नाही का? त्यांना पण कोणतरी विचारणार आहे का नाही? आपल्यामुळं त्यांना त्रास आहे का नाही? होणारच आहे. त्यांनी एक मला दाखवून दिलं नाही, पण त्यांना कोणतरी बोलणार आहे का नाही सांगा. त्या म्हणल्या काय तर मी अजून जर येत नव्हती तर मशीन म्हैस किती अजून धिंगाणा घालत होती माहित नव्हतं. मी लवकर आली बघितलं म्हणून शिना बरं झालं. आणि त्यात तुमची म्हैस धरू पण देना अंगावर पळत यायला लागली. त्यामुळं म्हणले माझं काय चाललं पण नाही, मला काय करता पण आलं नाही. तर माझ्या बहिणींना भावांना सांगणं आहे, जगात अशी चांगली पण माणसं वाईट माणसापेक्षा चांगली माणसं लय येते. वाईट माणसं थोडीच असते ती, ती आपल्यासारख्या चांगल्या माणसांना बिघडवते ती. माझं एवढंच सांगणं आहे, जी कोण चांगली माणसं आहे ते त्यांना आपल्याशी करणं किंवा गोड बोलणं, त्यांच्या संग राहणं बोलणं ठेवलं पाहिजे. तुम्हाला एका दिवशी मी ती त्या व्हिडिओमध्ये दाखवीन बरं का मित्रांनो. खरंच त्यांचा आज मला एवढी जर माया यायला लागली का नाही, त्यांनी टेन्शन म्हणून काय सुद्धा दाखवलं नाही त्यांच्या चेहऱ्यावर. खरंच त्या ताईला आज माझं जेवढं काय बोलल तेवढं कमी आहे.